संत रोहिदास महाराज यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्हा कार्यालय येथे साजरी करण्यात आली. सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार कार्यालयात संत रोहिदास महाराज यांची जयंती सांगली शहर जिल्हा अध्यक्ष श्री संजय बजाज साहेब व युवक शहर जिल्हा अध्यक्ष श्री राहुलदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली. यावेळी संत रोहिदास यांच्या प्रतिमेस सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तानाजी गडदे, सुभाष तोडकर, विश्वास लोंढे, अभिजित रांजणे, महालिंग हेगडे, आदर्श कांबळे, संजय शृंगारे, प्रदीप पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
रविदास महाराज यांची आज जयंती राष्ट्रवादी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय बजाज साहेब व युवकांचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सांगली येथील कार्यालयात संत र- रविदास यांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडलेली आहे. संत रविदासाचे विचार आचरणात आणण्याची काळाची गरज आहे. सर्व स्तरातून या जयंती होत असताना संत रविदासचे विचार डॉल्बी लावून न करता त्यांचे जे विचार आहे, त्यांचे आचरण हे वाचन करून, तसंच संत रविदास हे केवळ एका समाजाचे नसून सर्व समाजाचे होते, अशा पद्धतीचं आम्ही आव्हान करतो. आपण सर्वांनी त्यांना कोटी कोटी प्रणाम करू आणि संत रविदास जयंतीच्या तमाम भारतीयांना मी शुभेच्छा देतो.